हॅलो नमस्कार, मी धनश्री House Queen मध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आणि म्हणाल की हा ड्रेस आणि हे आता असे का तयार झाले, सांगते तुम्हाला. जेव्हा प्रमोशन्स होतात, एक छोटीशी क्लिप त्यांना पसंत नाही पडली, एक चार सेकंडची, जी महिनाभर आधी मी शूट करून, महिनाभर त्यात काही ना काहीतरी चेंजेस असतातच, तर ती परत रिशूट करायला लावले. मग ते आता परत सगळं सेम टू सेम तसाच अटायर तयार करून मी आता ती चार सेकंडची क्लिप करण्यासाठी अर्धा तास तयार व्हायला लागलं, तर ते पाठवले करून, बघू ते अप्रूव्ह होईल न होईल. पण आता अगोदर खाऊन घेते, मला लागले भूक. सचिन आज येतील, दोनची फ्लाईट आहे त्यांची, मग संध्याकाळपर्यंत येतील. आता ते पण वैतागले तिकडे आणि बँगलोर म्हणजेच खाण्यापिण्यामध्ये सगळा बदल पडतो ना, त्याच्यामुळे तर ते पण येतील संध्याकाळपर्यंत. चला तर मग सुरू करूयात आजचा दिवस. आला उन्हाळा, तब्येत तर सांभाळाच पण स्किनसुद्धा सांभाळा. आता मी नेहमी नेहमी सांगते सनस्क्रीन वापरा वापरा. का सांगू? कारण कंटिन्युअसली मला कमेंट सेक्शनमध्ये असतं पिगमेंटेशन झाले ताई, डार्क पॅच आले, डार्क स्पॉट आलेत, काय करायचं? कोणतंही सनस्क्रीन घ्या, पण त्या सनस्क्रीनमध्ये एस पी एफ फिफ्टी असलं पाहिजे, ते सुपर लाईट असलं पाहिजे, पिगमेंटेशन फेड करता आलं पाहिजे आणि त्यासोबतच high U V A B rays आणि ब्ल्यू लाईट प्रोटेक्शन मिळालं पाहिजे. कोणतंही तुम्ही घ्या, पण त्या सनस्क्रीनमध्ये हे गुण असले पाहिजेत. आता हे डॉक्टर शेठचं जे इंडियन स्किन टोनसाठी खास डिझाईन केलेलं आहे केसर अँड कोजिक ॲसिड सनस्क्रीन, ते मी अप्लाय करते. तुम्ही बघताय मी जसा हात फिरवला पटकन ते ॲब्झॉर्ब झालं स्किनमध्ये. याच्यामध्ये मिनरल आणि ऑर्गॅनिक फिल्टर्स आहेत. One percent niacinamide, one percent kojic acid complex आहे, जे की स्किनसाठी जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत स्किन प्रोटेक्ट करण्यासाठी तर ते सगळं करतं. केसर एक्स्ट्रॅक्टमुळे त्वचा छान उजळून सुद्धा निघते आणि छान अशी त्वचा मस्त राहते उन्हात सुद्धा. म्हणून मी सांगते काही करा पण सनस्क्रीन वापरा. याचे डिटेल्स तर मी देईन. Nykaa, Amazon, Flipkart वरती हे प्रोडक्ट अवेलेबल आहे. माझा कोड यूज केला तर तुम्हाला ट्वेंटी पर्सेंटचा डिस्काउंट मिळून जाईल. छान मी एवढंच तयार होते. उन्हाळ्याच्या दिवसात तर तुम्ही मेकअप तरी अप्लाय करूच नाही असं वाटतं, पण मी काजळ, थोडंसं लिपस्टिक, लिपस्टिक म्हणण्यापेक्षा लिपस्टिकचं टिंट म्हणा, थोडंसं अप्लाय करते आणि एवढंच बास, कारण उन्हाळ्यात बाकी काही वापरूच नाही. आणि ही आता हेअरस्टाईल माझी उन्हाळभर राहणार आहे. मानेवरती केस रेंगाळणारी नकोच वाटतात, तर आता हेच कंटिन्युअसली राहणार आहे. पण ठीक आहे, चला उन्हाळभर आपण अशी काळजी घेतलीत ना त्वचेची तरी, तर खूप छान होऊन जाईल. जसं चेहऱ्याला लावताय सनस्क्रीन तसंच तुम्ही हातापायांना सुद्धा जो भाग एक्सपोज होतो तिथे सुद्धा लावा, म्हणजे जास्त प्रोटेक्टेड राहाल. प्रोटेक्टर आले आरवचे. काय काय खुलखुलला तो, खुलखुलला.
काय काय ती वाटी उचल तिथे.
मगाशी मला म्हणते माझे पप्पा येणार आता, मग मम्मी ओरडली की पप्पा मला हे प्रोटेक्ट करणार.
हम्म. हम्म. मग तू काय म्हणालीस?
मी म्हणाल पप्पांना कोण प्रोटेक्ट करणार?
मी.
मग कसा झाला प्रवास?
थांबा की जरा बाजूला. होय, प्रवास झाला ओके.
किती दिवसांसाठी मुंबईला आलाय?
<laughs> दोन दिवसासाठी. सत्तावीस अठ्ठावीसला परत जाणार.
एन्जॉय. हे काय एवढंच आणलंय काय? होय, हे काय खायचं आहे काय? ड्युटी फ्री
फ्लाईटमध्ये दिलेलं ते आणलं.
फ्लाईटमध्ये हे पण द्यायला लागलं आता. खर्च केला काय दिले त्यांनी?
अगं ते देतात ना खायला, मील असतं ते.
आम्हाला कुठं ते देत नाही, तुम्हालाच देतात.
हे तिथलं काढ ते काढून.
तिकडे येऊ नको, मला दिलेत त्यांनी, मला दिलं, तिकडे येऊच नकोस.
ते मील बुक करायला लागतंय ना.
दिले ना खायला, तिथं बसून खा अगोदर, बसून काय का
ते मील बुक करायला लागतंय ग.
आणि हे आणलं नाही मैसूर पाक?
काय आणलं की त्याच्यात आहे.
मला आणल्यात, तुला नव्हे, तुला नव्हे.
केवढासा केवढासा झाला केवढासा केवढासा झालाय काय ते म्हैसूर पाक.
हा अर्धा किलो बास झाला की, गोड लय खायचं नाही.
नव्या.
चला, खूप म्हणजे ह्या आठवड्यामध्ये खूप सुट्ट्या घेतल्यात मी आणि एक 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 जे एवढे मला वाटले क्षण टिपता यावेत आणि जे तुमच्याशी शेअर करावे तर ते घेतले. तर मग आता आज अचानक आम्ही चाललेलो आहोत कोल्हापूरला, कारणही तसंच आहे, कधीतरी मी शेअर लवकरच करेन योग्य वेळ आली की. आणि बॅग तर भरल्यात पूर्ण, आरव खाली खेळत बसले, जेवून निघणार आहोत. आणि जेवण करणाऱ्या ताई आमच्या आज सकाळी आलेल्या आहेत, म्हणजे जवळजवळ एक पंधरा दिवस त्यांनी सुट्टी घेतली, पण त्यांनी बाकीचं म्हणजे मी एक दहा दिवस केल्यानंतर मला खूप हेक्टिक व्हायला लागलं म्हणून ब्लॉग पण शेअर करता आले नाहीत. मग नंतर त्यांनी त्यांची एक मैत्रीण मला दिली की त्यांना त्या त्या येऊन मला हेल्प करत होत्या. तर मग असं धावपळ धावपळ सुरू होती. आणि सॉरी की मला ब्लॉग शेअर करता आले नाही. खूप जणींनी टाकलं की का शेअर करत नाही, असं काय झालंय, काय इश्यू झालाय, तब्येत बरी आहे का? पण आता तुम्हाला माहिती आहे मी काय काय करते आणि काय काय नाही ते. तर मग आता निघणार आहोत थोड्याच वेळामध्ये. आता राजनंदिनीसाठी मी असंच काही ना काहीतरी घेऊन ठेवते. मग दोन ड्रेस ऑलरेडी मी म्हटलं की कधी जेव्हा गावी जाईन तेव्हा ठेवीन म्हणून आरवला घेतानाच तिला दोन घेऊन ठेवले, तर ते घेतलेत. खाण्यासाठी काहीतरी घ्यायचं पण बघू वेळ मिळतोय की नाही, कारण खूप लवकर म्हणजे आमचं काल रात्रीच झालं, काल रात्रीच निघायचं होतं पण काल आम्हाला बस भेटली नाही, त्यामुळे आज चाललेलो आहोत. लगेच आम्ही उद्याला परत येणार आहोत रिटर्न. सो त्यामुळे काही जास्त वेळ तिकडे नाही आहे, कोल्हापूरमधूनच येणार आहोत. महालक्ष्मी मंदिरात पण जायचं आहे मला, तर ते शेअर करेन. दोन तीन दिवस सलग तरी ब्लॉग येतील, तुम्हाला दिसतील. चला तर मग. खूप गडबडीमध्ये निघावं लागलं. रात्री दहाची बस आम्ही बुक केली होती, जी सीट मिळाली ती घेऊन चाललो. सगळ्यात शेवटच्या सीटच्या होत्या, तर स्लीपरवाल्या त्या आम्हाला मिळाल्या. सकाळी आम्ही जवळजवळ साडेसात पावणे आठला जाऊन पोहोचलो. सहाला पोहोचणं अपेक्षित होतं, पण वेळ झाला आम्हाला जाऊन पोहोचायला आणि झोप माझी अजिबात कंप्लीट झाली नव्हती एंडिंगच्या सीटमुळे. राजश्रीच्या घरी जाऊन पोहोचलो आम्ही. मम्मी पण आदल्या दिवशी आली होती. मी येणार आहे म्हटल्यानंतर तिला मी सांगितलं होतं की ये म्हणून.
त्यामुळे तीसुद्धा आदल्या दिवशी आली होती. तो पण गावचा आठवडी बाजार होता, तर त्यातल्या काही भाज्या घेऊन ती आली होती की ज्या मुंबईला मी घेऊन जाईन म्हणून. तिची खूप धावपळ झाली होती आणि सध्या तिच्याही मानेत वगैरे थोडासा त्रास आहे, कारण आता वीस पंचवीस वर्ष तिने टेलरिंगचं काम केलं होतं. सो आत्ता ते सगळं बाहेर पडते असं मला पण वाटते. मग इथे कोल्हापूरमध्ये एका चांगल्या डॉक्टरकडे किंवा न्यूरोसर्जनकडे दाखवावं असं राजेश आणि माझं मत आणि विनूचं मत होतं. मग ते बघू मानेत काय वेगळं, कारण तिला ते चक्कर आल्यासारखं होणं किंवा ह्या गोष्टी होत होत्या. नातवंडांना बघितलं की सगळ्याच आजी खुश होतात. त्याच्यानंतर आम्ही जेवण वगैरे सगळं आटपून गेलो आमचं बाहेर जे काम होतं ते करण्यासाठी. त्याच्यानंतर ताईकडे पण थोडा वेळ जायचं होतं. आमची मोठी बहीण पण आहे, म्हणजे मावस बहीण, तर तिकडे
वीस रुपयाला पाच.
आणि तू गजरा केसात घालायचा तर बॅगेला कोण लावतंय?
गजरा देणार आणि क्लिप पण द्यायची.
गजना गजरा देणार देणार तर खाणार.
खाणार आहे पाहिजे घ्या की. आपण उद्या सकाळी परत येणार आहोत, सकाळी सकाळी लवकर.
पळत
होय, महालक्ष्मी मंदिरला यायचं ना.
तू परत म्हणालीस का पळत म्हणालीस?
परत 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 मला नारळाची ओटी भरायची आहे आई अंबाबाईची, त्यामुळे लवकर येणार आहोत. आज जे आम्ही काम योजलेलं ते व्यवस्थित पार पडलं, अगदी निर्विघ्नपणे. So I am happy.
गजरा घे.
मम्मी आणि विनू थांबले, आरव थांबले ताईंच्या ऑफिसमध्ये. फिरते जरा कार फिर. हा, अरे वारा नाही त्याला, वारा वारा कुठे आहे? हे बघ असं कर, असं. हे बघ हे बघ हे बघ हे बघ फिरते, हे बघ डुम्या, हे बघ फिरते. असं पकड, असं पकड, हे बघ फिरते आता. हा चला आता, चला चलो. आता हे वडा आणि पॅटीस घेऊन झालेत आज जरा वडा पॅटीस.
सगळेच एकत्र होतो, त्याच्यामुळे रात्री एकत्र जेवणाचा प्लॅन आम्ही बनवला. कोल्हापूरमधलं पलश हे जे हॉटेल आहे तर तिथे आम्ही गेलो. लाईव्ह म्युझिक पण होतं तिथे.
नाही, त्यापेक्षा ज्यूस नंतर मागव. हे तुला ज्यूस पाहिजे ना? कुठला वाला? स्मूदी पिणार?
आवाज कसला भारी आहे.
ताईच्या सासूबाई आल्या होत्या, तर मम्मी थोडा वेळ त्यांच्याशी बोलण्यासाठी गेली. ताई, ताईंचे मिस्टर आणि ताईच्या सासूबाई, ताईचा मुलगा काही येऊ शकलेला नव्हता. बाकी आम्ही सगळे मस्त गप्पा गोष्टी मारत बसलेलो. कधीतरीच असं होतं अचानकच वर्षातून किंवा सहा सात महिन्यातून एकदा, तर चांगलं वाटतं. एंडिंग आम्ही आईस्क्रीमने केला आणि लहानपणीचे जे आईस्क्रीम आम्ही आपण खायचो तर त्याच्याविषयी ज्या गप्पा गोष्टी होत्या त्या आमच्या सुरू झाल्या. कारण लहानपणी तुम्हालाही सगळ्यांना माहीत असेल की आपण आईस्क्रीमचे गाड्यावरचे यायचे ते आपण कसं खायचो, एक एक रुपये घेऊन वगैरे, तर ते सुरू होतं.
आम्ही वीस रुपये बघितले दहावी नंतर. खरं शपथ, आम्हाला वीस रुपये, आ, दोन रुपये वर माहिती, दोन रुपयाला डोनेट मिळायचं माहिती आहे का ते क्रीमरी, ते आमचं
हा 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 माहिती आहे.
क्रीम भरलेलं
स्वप्न होतं लहानपणी खायला, ते आम्हाला खायला मिळावं म्हणून.
अरे ते अरे लालवाले गुलाबजामुन माहिती आहेत का ते?
ते बी खायचं की त्याला वरनं साखर साखर असायची.
हा हा.
पण ते आईस्क्रीम सगळ्यात भारी होतं, जे गारे करायला तो घेऊन यायचा, काढायचा आणि कट करायला नाही. त्या आईस्क्रीमची सर इथं नाही, आम्ही बी लय खायचो.
ते मला फार आवडायचं. ते ह्याच्यात प्लास्टिकच्या स्टीलच्या
परत
आणि ते हा
ह्याच्यात
कुल्फी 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 का ते असे घासून द्यायचं ना ते कुल्फी.
नाही, दुधाचं असायचं, कुल्फी वेगळी, दुधाचं असं चपटा असायचं.
आईस्क्रीम कुल्फी वेगळी, ते आईस्क्रीम वेगळं. आदल्या रात्री आम्हाला घरी पोचायला उशीर झाला. ताईदाजींनी घरी आम्हाला सोडलं. दुसऱ्या दिवशी अंबाबाईच्या मंदिरात मला जायचं होतं ओटी भरण्यासाठी. जसं मी म्हणते की शुद्ध मनानं आणि साफ अंतकरणानं तुम्ही एखादी गोष्ट देवाकडे मागितलात की ती कंप्लीट पूर्ण होतेच. आणि मी नेहमी जेव्हा येते कोल्हापूरमध्ये तर तेव्हा मी अंबाबाईचं दर्शन घेतल्याशिवाय जात तर अजिबातच नाही. यावेळी कारणही तसंच होतं की चला म्हटलं सगळे आलो एकत्र जमलो आहे. आणि काय माहीत आपण जेव्हा, मला तर नेहमी असं जाणवतं की जेव्हा जेव्हा आपण अशा ठिकाणी जातो तेव्हा तेव्हा आपल्याला खूप चांगल्या पॉझिटिव्ह वाईब्स मिळतात. आणि मी जेव्हा ओटी घेऊन आत गेले होते तेव्हा मला काय माहीत डोळ्यातून पाणी आलं होतं. कारणं रिझन्स माहीत नाहीत, पण आपल्याला कधी कधी असं वाटतं. आणि आजही खूप गर्दी होती कंटिन्युअसली. आता ह्या जानेवारी फेब्रुवारी महिन्यात, एप्रिल महिन्यामध्ये गर्दी असतेच आणि सुट्ट्या तर असतात, तर त्याच्यामुळे तर मी आणि सचिन दोघंच गेलो होतो. सकाळी लवकर जायचं होतं, खूप लवकर, पण ते जमलं नाही. दहाच्या दरम्यान आम्ही दोघं निघालो होतो. एक दीड तास आम्हाला रांग भेटली. त्याच्यानंतर मस्त अंबाबाईचं दर्शन झालं आणि छान वाटलं, मस्त आरती वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर मग रिटर्न आम्ही घरी, राजश्रीच्या घरी निघालो, कारण आज रात्री आम्हाला मुंबईसाठी निघायचं होतं.
टेस्ट मला चेंज झाल्याचं वाटायला लागलं जराशी.
दिस is the Rajin काहीतरी सांगितली होती एक, मला आठवते मी तिचा व्हिडिओ बघितलेला तेव्हा, की काहीतरी मसाला पापड, मसाला <laughs> ब्रेड असं काहीतरी होतं ते, पण आपण खाऊयात.
छान
जरासं सॉल्टी वाटायला कारण मी बटर चुकून टाकलंय, म्हणजे मला टेस्ट वेगळी इकडची पाहिजे, पण मला नाही जरा टेस्ट वाटेना.
हो, काय नाही. हा,
नाईस, मस्त आहे, छान केलं.
छान आहे.
बटर नको पाहिजे होतं.
नाही पण चांगलं लागतं.
तर आपण आलो इथं मस्त छान फिरायला, असंच जरा पावलं मोकळी करायला. भरपूर धावाधाव झाली, मला व्लॉग अजिबात शूट करता आले नाही. आठ दिवस अजिबात मला काही अपलोड करता आले नाही, होती तशीच धावाधाव.
पळायचं नाही, पळायचं नाही.
आता आजपासून येतील मे बी जरा जरा रेग्युलर. आम्ही आमची राजनंदिनी पण दोन दिवस खूप आजारी होती, मुलांना बहुतेक ती साथ होती डिसेंट्री आणि ह्याची. आत्ता जरा बरी ती रिकवर झाले, पण तब्येत अजून जरा अशक्त आहे तिची. आत्ता आज जरा छान व्यवस्थित खेळायला लागले ते. आम्ही आज पण निघालोय, दहा वाजता बस आहे, उद्या सकाळपर्यंत जाऊन पोहोचतोय कोल्हापूरमध्ये, मुंबईमध्ये.
आणि मेन म्हणजे उद्या सुट्टी आहे.
हां, मग आरवचं क्रिकेट आहे म्हणजे सकाळी उद्या त्यांच्या मॅचेस आहेत आरव साहेबांच्या, होय ना?
येस, मी जिंकून येणार.
मॅच मला काय सांगते म्हणते मम्मी, आणि आज मी तुझ्या पोराने एट्टी थ्री रन मारले, तुला काय वाटतं की नाही म्हणते मला येऊन. आमच्या रणजित नगरला म्हणजे कोवाडला जसं आहे किंवा सुळ्यामध्ये जसं छ शांत एकदम वातावरण वाटते, तसं इकडे मस्त वातावरण वाटत होतं. जरा चालायला म्हटलं संध्याकाळी कंटाळा कंटाळा नुसती धावाधाव झाली, जरा निवांत चालूया म्हटलं. आलेलो इकडे असंच. आता चाललंय घरी, मम्मी आहे घरात. आता वाजलेत बरोबर सहा, निघायचं आहे आता. मे बी तुम्ही आता ब्लॉग मी मुंबईमध्ये पोहोचल्यावर बघत असाल किंवा आत्ता जर अपलोड झाला तर आज शनिवारच्या दिवशीच बघत असाल तुम्ही. चला,
उन्हाळा सुरू झाला आहे तर कलिंगड आता सगळ्यांच्या घरी असेलच. आम्ही रिटर्न जात होतो, घरी जाताना मग आम्ही कलिंगड घेतलं आणि मग संध्याकाळी म्हणजे चार पाच साडेचारच्या दरम्यान छान कट करून असं खाणं आमचं सुरू होतं. तेच जोक आणि इकडचं तिकडचं काही ना काहीतरी गोष्टी सुरू होत्या. राजनंदिनी जरा आज जरा बरी वाटत होती आणि ते बघून आम्हाला पण बरं वाटत होतं, कारण इतकं तिला त्रास झाला होता ना.
चला मम्मी,
चला चला.
चला दाजी, बाय. येतो आम्ही.
चष्मा घेतलीस काय?
चष्मा आहे बॅगेत,
काला चष्मा.
काळा चष्मा आहे. चल चला, बाय बाय.
वाजताच मुंबईमध्ये येऊन पोहोचलो. आवरलं सगळं, चहा नाश्ता घेतला, हे घरातलं पण सगळं आवरलं आणि आता बसले होते काही मेसेजेसना रिप्लाय करत. आता बघू आजचा दिवस कसा कसा काय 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 मा- करायचं. आज संडे आहे, निवांत जरा बसावं असं वाटतंय. सात आठ दिवस गेले काहीच ब्लॉग वगैरे टाकलेले नाहीत, पण काय सांगू तुम्हाला, आता डोळे पण असे झालेत एकदम, झोप नाही झाली व्यवस्थित, कारण एवढ्या फास्ट म्हणजे जवळजवळ आम्ही रात्री दहाला बसलेलो, सहा वाजता म्हणजे आठ तासात म्हणजे आम्ही मुंबईमध्ये येऊन पोहोचलो रात्री. आणि आपल्या कलेक्शनमधली ही एक चंदेरी साडी जी मी क्वालिटी चेक करण्यासाठी मागवलेली आहे, तर ती बघू आता, कारण चंदेरीसाठी प्युअर हँडलूम चंदेरी ज्या असतात तर त्याच्यासाठी पण खूप विचारलं जाते, तर मग ते आता बघते. आणि चला नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.